गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या मजुरी वाढीच्या मागणीला मंजुरी मिळाली असून अखेर कामगार संघटनांच्या सततच्या पाठपुराव्याला यश मिळालंय.
सोलापूर शहरातील यंत्रमाग उद्योगात कार्यरत असलेल्या कामगारांसाठी एक सकारात्मक आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या मजुरीवाढीच्या मागणीला यश आलं असून अखेर कामगार संघटनांच्या सततच्या पाठपुराव्याला यश मिळालं आहे. भारतीय यंत्रमाग कामगार संघटनेच्या पुढाकारानं यंत्रमाग कामगारांना योग्य मजुरी मिळावी यासाठी लोकप्रतिनिधी, कामगार आयुक्तालय आणि मालक संघटनांच्या समवेत गेल्या तीन महिन्यांपासून चर्चा आणि बैठकांची मालिका सुरू होती. या अनुषंगानं अठरा जुलै रोजी कामगार आयुक्तालय, देगाव रोड, सोलापूर इथं सहाय्यक कामगार आयुक्त गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला मालक संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम तसंच मालक संघटनेचे पदाधिकारी हसन शेख, विश्वनाथ मुळे, नागेश बोंबड्याल, बालाजी गड्डम, रमेश घडी, दत्ता जगताप, सिंधू अलुरे बुरा तसंच अनेक कामगार स्टाफ आणि संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व संबंधित पक्षांनी सकारात्मक भूमिका घेत अखेर यंत्रमाग कामगारांच्या मजुरी वाढीस मान्यता दिली असून ही वाढ याप्रमाणे जाहीर करण्यात आली. लूम कामगार प्रति शंभर कार्ड्स मागे बारा पैसे वाढ. जॉबर, मुनीम, वायपर दरमहा एक हजार पन्नास रुपये वेतनवाढ. रॅपियर कामगार दररोज पंचेचाळीस रुपये वाढ. इतर कामगार दरमहा सातशे रुपये वाढ. ही सुधारित वेतनवाढ पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून पुढील एक वर्षासाठी लागू राहणार आहे. कामगार संघटनांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून ही मजुरी वाढ कामगारांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या यशस्वी निर्णयासाठी सर्वच संबंधितांची भूमिका महत्त्वाची ठरली असून विशेषतः संघटनांचे पदाधिकारी आणि सहाय्यक कामगार आयुक्त गायकवाड यांचं कौतुक करण्यात येत आहे.